शनिवारी निघालेल्या धारावी बचाव मोर्चा नव्हता तर मातोश्री बचाव मोर्चा होता, तो धारावीच्या निमित्तानं निघाला असा टोला नितेश राणेंनी ठाकरेंना लगावलाय. तसंच ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा उल्लेख सुषमा फर्निचरवाले करत त्यांनाही टोला लगावलाय.
पण प्रश्न मुंबईचा होता ना, प्रश्न धारावीचा होता ना. माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या, माणसं बाहेरून येऊ द्या, या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? कोणाची दलाली करतायत ते? ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी एकशे सहा लोकांनी काय केलंय? हौतात्म्य पत्करलाय, पत्करलाय आणि पुन्हा पत्करू. एका भांडवलदाराच्या घशात ही मुंबई जात आहे, त्याला का हुंडा म्हणून दिली आहे का मुंबई? ही मुंबई मराठी माणसाची आहे.
त्यांचं नाव सुषमा अंधारे ना, सुषमा फर्निचरवाला आहे. कारण का त्या सगळ्या शिवसेनेकडून नुसतं फर्निचर, टेबल, खुर्ची मागतात. म्हणून सुषमा फर्निचरवाला ताईंना मी सांगेन, तुमच्या आरोपांमध्ये किती दम आहे ना, तुम्ही बाहेर बोंबलण्यापेक्षा तुमच्या आमदारांना, तुमच्या विरोधी पक्षांना ना सभागृहामध्ये बोलायला सांगा, विचारायला लावा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.